नमस्कार, श्री आरीवर्क ऑनलाईन video मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असे झुमके कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे आपण ब्लाऊजवर वर्क करू शकतो, म्हणजे बोटनेक काढून त्याच्यावर छोटे छोटे असे झुमके बनवू शकतो. शेप तुम्हाला कसा मोठा पाहिजे तर मोठा काढू शकता, छोटा तर छोटा काढू शकता. हा बघा, मी छोटा शेप काढून घेतलेला आहे. पहिला हाफ सर्कल काढून घ्यायचा. हा मी हाफ सर्कल काढून घेतला. नंतर याला राऊंड शेप दिला थोडासा, हा बघा. आणि मग त्याला या दोन लाईन टाकल्या आणि इथे राऊंड शेप दिला. आता याच्यात आपल्याला मणी भरायचे आहेत. जसं तुमची साडी असेल, जसं तुमचं ब्लाऊज असेल त्या कलरचे तुम्ही भरू शकता. हे बघा, मी हे कट बीड्स घेतलेत या कलरचे. एक डार्क घेतला तर एक लाईट कलर घ्यायचा, म्हणजे तो उठून दिसतो. पहिला आपल्याला हे सर्कल आहेत ना, हे ड्रॉ करून घ्यायचे. म्हणजे आपण पहिला डिसाईड करून घ्यायचे का कोणता भागात कोणता कलर भरायचा आहे आणि त्याप्रमाणे लाईन मारून घ्यायची. आणि आपल्याला ही सर्कलसारखीच लाईन आली पाहिजे, सरळ आली नाही पाहिजे, म्हणून या लाईनीवरूनच टाका घ्यायचा. आता याच्यात तीन भाग झालेत. यात मी गोल्डन भरेन आणि ह्याच्यात हे असे पण झुमके मणी भेटतात. हे असे झुमके मणी भेटतात. हे बघा, याला ऑलरेडी चेन अशी स्टिच केलेली असते, म्हणजे ही हा असतो ते ऑलरेडी त्याला अटॅच असते तार. हे आपण इथे झुमकासाठी लावू शकतो. आता आपण मणी लावायची सुरुवात करूया. पहिला मी गाठ मारून घेते. हे बघा, मी पहिला बॉर्डर टाकून घेते ही. आता ते तुमच्यावर आहे कोणते मणी लावायचे. आणि हे शक्यतो एक एकच लावा, कारण शेप बरोबर आला पाहिजे आपला. एक एकच लावायचा, कारण आपल्याला राऊंड शेप आला पाहिजे. 3 किंवा 2 लावले ना का ते शेप बरोबर येत नाही.
हे बघा, जे ड्रॉ केले ना त्या लाईनीवरूनच घ्यायचे. ही लाईन आहे ना, हे बघा, ही ह्याच्यावरूनच घ्यायचे नाही इथपर्यंत ना आणायचे नंतर आपल्याला, कारण बॉर्डर करायचे आहे. हे बघा, हा असा माझा राऊंड शेप आला. पाहिजे तर तुम्ही इथे गाठ मारू शकता, म्हणजे लॉक करू शकता असं छोटं घेऊन, नाहीतर तिथेच एक डबल स्टिच टाकायचा. हे बघा, लॉक झाली. मग इथून मी परत स्टिच घेते. तिथल्या तिथे तुम्ही फिरवू शकता, पण त्याच्यासाठी एक स्टिच घ्यायचा, नाहीतर मग लॉक करायचे. आता हे पूर्ण मी या मण्याने भरून घेते. हे बघा, माझ्या इथली लाईन पूर्ण झाली. आता मी छोटंसं घेईन आणि इथे जवळच लॉक करते. लॉक केला का आपल्याला धागा कट करायची गरज नाही, त्यातल्या त्यातच आपण फिरवू शकतो. हे बघा, छोटीशी गाठ मारून घेतली. आता हे लॉक झालं. आता आपल्याला इथे टाकायचे. ही जी लाईन आहे ना, आता तुमच्यावर आहे तुम्हाला कोणता कलर भरायचा आहे. आता हा डार्क आहे तर मी इथे लाईट कलर टाकते, कट बीट्सच टाकेन. इथून सुरुवात करेन कारण आपल्याला हा शेप जरुरी आहे. आणि एक एक पीस टाकायचा. आता हे मी गोल्डन कलरचे मणी वापरते. तुम्ही कोणते पण बीड्स वापरू शकता. छोटी साईज काढायची आहे छोटी साईज काढू शकता. तुम्हाला एक एक टाकला ना का आपली फिनिशिंग बरोबर येते. हे बघ, इथे तुम्हाला डायमंडची लेस लावायची आहे तर डायमंडची लेस पण लावू शकता, पण टाकाना जवळजवळ लावायचा आणि खालून खेचून घ्यायचा, मग ते मणी बरोबर फिट्ट बसतात. हे बघ, आता ही आपल्याला पूर्ण लाईन कंप्लीट करायची. इथे येऊन लॉक करायचं आहे तर लॉक करायचा, नाही तर हाच इथे डबल स्टिच घ्यायचे आणि असा फिरवायचा. परत इथे डबल स्टिच करून असं हा पूर्ण भरून टाकायचा. माझं कंप्लीट झालं इथे. आता मी इथे टाका नाही मारत आहे, म्हणजे गाठ नाही, लॉक नाही करत आहे. इथेच मी एक परत छोटा एक स्टिच घेतला आणि इथे एक त्याच्या पुढे स्टिच घेतला. छोटे छोटे घ्यायचे म्हणजे दिसून नाही आले पाहिजे. हे बघा, आता हे मी पूर्ण इथपर्यंत भरून घेते. हे बघा, माझं कंप्लीट झालं. आता आपण लॉक करूया. हे एवढं झालं. आता आपण इथून पण टाकू शकतो, नाही तर इथून पण टाकू शकतो. म्हणजे दोन पद्धतीने आपण करू शकतो. एक तर ही पहिली लाईन मारून घेतली आपण आणि नंतर भरलं, नाही तर पहिला इथून स्टार्टिंगपासून भरत भरत यायचं ते लास्टपर्यंत. आता आपण हे वाले मणी टाकूया. हे बघा, न शक्यतो होईल तो एक एक, कारण आपल्याला सरळ लाईन नाही मारायची आहे. आपल्याला हा थोडा हाफ सर्कल टाईप शेप द्यायचा आहे, म्हणून एक एक मणी लावला ना का बरोबर शेप जमतो द्यायला. आता हे पूर्ण मी भरून घेते. हे बघा, आता पूर्ण होईल. मग इथून आपल्याला अशी बॉर्डर टाकून घ्यायची. मी आता शुगर बीड्स लावते. हा पूर्ण राऊंड क्लिअर करणार.
बघा, आपलं कंप्लीट झालं. आता इथे आपण लॉक लावूया. आता इथे आपण हे मणी टाकूया. हा एक उचलायचा, इथे अटॅच करायचा, नाहीतर तुम्ही सफेद मणी पण लावू शकता. अशी पूर्ण लाईन बनवून घ्यायची. ही बघा, आपली लाईन टाकून कंप्लीट झाली. जवळजवळून लावून घ्यायचे आणि मग लॉक करायचं. प्रत्येक लाईन कंप्लीट झाली ना का लॉक करायचं, नाहीतर तिथल्या ते डबल स्टिच घेऊन फिरून टाकायचं धागा. आता मी इथे लॉक करते.
हे बघा आपलं लावून झालं. हे बघा आपलं लावून झालं. पहिला आपण हा भाग बनवून घेतला, कारण आपल्याला आता याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. हे बघा, हे इथे 2 लाईन मारून घेतलं. आता हे करायचं, त्याच्यानंतर आपण सर्कल बनवून घेऊया. आता हे शुगर बीट टाकायचे असतील तर शुगर बीट टाका, कट बीट टाकायचे असतील तर कट बीट टाकून घ्या, चालेल. आता आपल्याला इथे लाईन टाकून घ्यायचे आहेत. पहिला लाईन टाकून घेतल्या तरी चालतील, नाहीतर नंतर टाकल्या तरी चालतील. 1 2 3, तुम्हाला जेवढं अंतर पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं. या पूर्ण मी 3 लाईन टाकून घेईन. हे बघा झालं. हे बघा झालं. आता लॉक करूया. आता आपल्याला सर्कल बनवायचं आहे, तर आपल्याला सर्कल म्हणजे काय लावायचं आहे हे आपण बघायचं याच्या हिशोबाने. हे बघा, हा मी सर्कल बनवून घेतला परत. आता याच्यात मी हा स्टोन बसवते. तुम्हाला स्टोन बसवायचं आहे तर स्टोन बसवू शकता, मणी टाकायचे आहे तर मणी टाकू शकता. हे बघा, हा मी स्टोन बसवून घेतला. आता याच्यावर शुगर बीटने लाईन मारून पूर्ण सर्कल पण करू शकतो, नाहीतर अशी डायमंडची लेस लावून पण करू शकतो. नाहीतर एक इथे हे बघा शुगर बीट्स लावलेत आणि मग नंतर डायमंडची लेस लावले. इथे एक स्टोन लावून त्याच्यावर शुगर हे डायमंडची लेस लावले आणि याच्यावर व्हाईट बीट्स टाकले. आता याच्यावर पूर्ण आपण गोल्डनच मणीने वर्क करूया. हा स्टोन नाही 5-10 मिनटं तरी चिपकून घ्यायचा, कारण लगेच निघतो त्याचं गम, म्हणून सुकून द्यायचा. आता याच्या भोवती आपण हे शुगर बीटने सर्कल बनवणार आहोत. एक एक सर्कल बनवून घ्यायचा आणि लॉक करायचा. हे बघा असा.
हा बघा आपला सर्कल कंप्लीट झाला. आता इथे गाठ मारून घ्यायची, म्हणजे लॉक करून घ्यायचं छोटंसंच. आतूनच टाकून लॉक करून घ्यायचं. हे बघा, आता हे पूर्ण सर्कल करून घ्यायचं. हा बघा, आता तिसरा सर्कल बनवत लावलाय. प्रत्येक सर्कलला मी लॉक केलंय. तुम्ही शुगर बीटऐवजी कलरचे पण वापरू शकता, जसं तुम्हाला बनवायचं आहे तसं. नाहीतर डायमंडची पण लेस लावू शकता. हे बघा, इथे लावले तशी. हे बघा, आता आपलं कंप्लीट होईल. हे कंप्लीट झालं का लॉक करून टाकायचं. हा बघा आपला झाला बनवून. हे तुम्ही हातावर नाही तर बॅकला बोटनेक गला करून त्याला पण मोठा झुमका नाही तर छोटे छोटे टाकू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.